तर नमस्कार मित्र हो, Mi omkar आणि आज आपण चाललोय सह्याद्रीच्या कठीण दऱ्याखोऱ्यात ढगांच्या कुशीत उभा असलेला रतनगडावर. मुंबई ते रतनगड. मुंबईपासून 197 किलोमीटर लांब असलेला हा रतनगड.
तर सुप्रभात मित्रांनो, आता सकाळचे वाजले 4:30 आणि आम्ही आता पायथ्याशी पोचलो आहे. आणि आपण गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहे. एक रतनवाडी, तिथूनही आपण गडावर जाऊ शकतो. आणि आता सामरद गावातून आम्ही ट्रेक चालू करतो आहे आणि खूप प्रचंड प्रमाणात थंडी आहे. तर चला ट्रेक सुरू करूया. आणि सकाळचं वातावरण आहे त्यामुळे काळोख आहे. चला ट्रॅकला सुरू. तर मित्रांनो, थोडासा टप्पा पार झाल्यानंतर आम्ही वर आलो आहे. कठीण टप्पा होता. तुम्ही सर्वांच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की रतनवाडीतून सगळे ट्रेक करतात, पण ह्यावेळीस आम्ही सामरद वाडीतून ट्रेक केला आणि ट्रेक जरा कठीण आहे. इथून वाट बारीक आहे आणि त्यामुळे ट्रेक करत असताना जपून या. आणि नंतर वर आल्यानंतर तुम्ही, अजून आम्ही पोचलो नाही पण सगळं उजाडलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि समोरचा नजारा बघून तुम्ही नक्कीच खुश व्हाल. आणि तर बघा समोरचा नजारा. मित्रांनो, इथून वर आल्यानंतर समोर आहे बघा लोकेशन करून ठेवलं त्र्यंबक नेडा वर जाण्यासाठी, रतन त्र्यंबक दरवाजा. आणि आपण सामरद गावातून आलो आहे, तिथून आधी त्र्यंबक दरवाजा लागतो.
मित्रांनो, या कड्यावरनं चालत आल्यानंतर समोरच शिड्या आहेत, कोरीव भिंतीत कोरलेल्या शिड्या आहेत. हे थोडे ढासळले आहेत, तर जपून या आणि रेलिंगला पकडून व्यवस्थित या. आणि तुम्ही बघू शकता पाठचा व्ह्यू, हे बघा. आणि या पायऱ्या, हे बघा, ही दरी अशी आणि खालतून कळणार पण नाही की इथे वाट आहेत. आणि या शिड्या एकदम उभ्या आहेत. हे आलात तर सावकाश या आणि या रेलिंगच्या सहाऱ्यानेच या. चला वर जाऊया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. हर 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 हर.
मित्रांनो बघा, या खिंडीतून वर आल्यानंतर हे त्रिंबक दरवाजा आहे. तुम्ही बघू शकता की दरवाजावर एक पिंपळाचं पान आहे आणि वर कोरीव नक्षी आहेत, बघू शकता. आणि हा दरवाजा आहे, दरवाजाचा पण दरवाजा चांगल्या अवस्थेत आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथून परत शिड्या आहे आणि परत आपण वर जाऊया. त्या त्रिंबक दरवाजातून वर आल्यावर इथे जर काकांनी स्टॉल टाकले, जर तुम्हाला भूक वगैरे लागली असेल त्यांच्याकडे मॅगी लिंबू सरबत वगैरे खाऊ शकतो. आणि अजून आपल्याला वर जायचं आहे, तिकडे जायचं आहे. मित्रांनो, खालून वर आलं की इथे एक नेडं आहे आणि आपला भाऊ आता ड्रोन उडवतोय. आणि असं सेम नेडं राजगडला पण आहे. भावांनो, आपल्या भावाकडे ड्रोन आहे.
बाजू बाजू
कोणाला ड्रोन लग्नाला बारशाला पाहिजे असेल तर या भावाला सांगू शकता.
बाजू
आपला मित्र आहे यश भादवणकर, याने स्वतःचा एक ट्रेक ग्रुप चालू केलाय
बाजू ना.
हा,
जो की दुर्गयात्री नावाने आहे. मी दुर्गयात्री किंवा आणि आम्ही दुर्गयात्री असा एक अकाउंट आहे इंस्टाग्रामला, तुम्ही सर्च करू शकता.
आम्ही दुर्गयात्री.
डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिंक भेटेलच इंस्टाग्राम अकाउंटची.
आणि भावाला सगळ्यांनी फॉलो करा, सबस्क्राईब करा.
फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सगळं करा.
भावाचे पण कॉन्टेंट चांगले असतात, इन्स्टावर पण चांगले चांगले. आता आपला भाऊ ड्रोन उडवणार आहे.
माझं पर्सनल अकाउंटचं नाव आहे midurgyatri आणि ट्रेकचं यायचं आहे आम्ही दुर्गयात्री.
जाऊ शकतो.
बाजू.
कोणत्या बाजूला हो. सुधारून बाजूला.
तर नेड्याच्या साईडनी वर जायला रस्ता आहे, पण जाताना सावकाश, वाट छोटीशी आहे त्यामुळे जरा भीती आहे. तुम्ही वर जाऊ शकता पण स्वतःच्या हिमतीवर आणि कॉन्फिडन्स असाल तरच जावा, कारण की वर काही सपोर्ट नाही आहे. हां, आणि हे बघा एकदम छोटी रस्ता आहे, एकदम बारीक पायवाट आहे, त्यामुळे स्वतःच्या रिक्सवर या आणि नको तिथे जाऊन फोटो काढू नका, कारण की एवढं चांगलं आपल्याला निसर्ग बघायला भेटतोय. तर मित्रांनो तिकडे नेडं आहे, तिथून या रेलिंग पकडत पकडत खाली आल्यावर इथे पाण्याची टाकी आहे आणि ते बघू शकता पाणी पण शुद्ध आहे, एवढं काही घाण नाही. आणि हा तुम्ही बघू शकता अजून इथून आपल्याला खाली उतरायचं आहे. आपण आता रतनवाडीत उतरणार आहे, ह्या साईडून आपण ट्रेक चालू केला. आता हळूहळू इथून आपण उतरत उतरत खाली जाऊ आणि बघू काय काय बघायला भेटू. कडेलोट टोक आहे आणि इथे सगळे व्हिडिओ बनवतात आहे, पण इकडे जाऊ नका, खूप हवा आहे आणि रिक्स आहे, उगाच रिक्स घेऊ नका, कारण की तिथे काही सपोर्ट नाही जाण्यासाठी. आणि हवा पण तुम्ही बघू शकता एवढी आहे की माणूस हलतोय, त्यामुळे तुम्ही रिक्स घेऊ नका. हां, तर मित्रांनो हा होता रतनगड आणि आपण थोडक्यात रतनगडाची माहिती देणार आहे. हा रतनगड मुंबईवरनं 193 किलोमीटर असून अहमदनगर जिल्ह्यात आहे आणि गडावर येण्यासाठी दोन मार्ग आहे, एक आहे साम्रदवाडी करणं आणि एक रतनवाडीवरनं. आणि आपण आलो आहे ते साम्रदवाडीवरनं, कारण की रतनवाडीतून भरपूर जणांनी ट्रेक केला आहे. त्यावेळी आपण साम्रदवाडीतून ट्रेक चालू केला आणि ट्रेक जरा डिफिकल्ट आहे, जास्त फुटेज आहेत नाही, कारण की सकाळी आम्ही 4 वाजता ट्रेक चालू केला. आणि ट्रेक करताना सांभाळून या, कारण की पायवाट लहान असल्यामुळे थोडी रिक्स आहे आणि काळजीपूर्वक या. आणि ग्रुप मिळत असेल तर कॉर्डिनेट ठेवा, जे सिनियर असतील त्यांना एक पुढे किंवा पाठी कॉर्डिनेट करून तुम्ही गडावर येऊ शकता. आणि गडावर बघण्यासारखी गोष्ट म्हणजे 4 दरवाजे आहेत, एक म्हणजे गणेश दरवाजा, हनुमान दरवाजा आणि त्र्यंबक दरवाजा आणि कल्याण दरवाजा. आणि पुढे आल्यानंतर तुम्हाला कडेलोटचं टोक आहे, पण त्या कडेलोटच्या टोकवर जाऊ नका, कारण की रिक्स आहे, कारण की हवा बिवा खूप आहे आणि थोडाही धक्का बिक्का लागला तर रिक्स होऊ शकते, त्यामुळे दुर्घटना घडू शकते, त्यामुळे तिथे जाऊ नका. आणि इथे रत्नाई देवीचं मंदिर आहे, त्याही मंदिरात आपण जाणार आहे आणि दर्शन घेणार आहे.
म्हणजे असं डोळ्यात
तर मित्रांनो कडेलोटवरून आल्यावर इथे रत्नाई देवीचं मंदिर आहे, तो बघू शकता. हा दरवाजा आहे आणि याच्यावर नक्षीकाम आहे बघा, आणि पूर्ण दरवाजा बघू शकता. आणि याही साईडला नक्षी कोरलेलं आहे, हे बघा बघू शकता. आणि इथे रत्नाई देवीचं मंदिर आहे पुढे. आणि येताना सावकाश मित्रांनो, खूप रिस्की पार्ट सगळी ठिकठिकाणी आहे, तर काळजीपूर्वक या.
तर मित्रांनो, हे होतं रत्नादेवीचं मंदिर आणि आता ट्रेक संपवत आहे आपण. आपण साम्रद गावातून वर ट्रेक चालू केलेला सकाळी 4 वाजता आणि आता वाजलेत 9 वाजलेत आणि आता साम्रदवाडीच्या दिशेने आम्ही ट्रेक हळूहळू खाली उतरू. आणि तुम्हाला देखील असे नवीन नवीन ट्रेक करायचे असेल तर प्रवासी पाखरे म्हणून एक आमचा ग्रुप आहे, त्या ग्रुपला तुम्ही ॲड होऊ शकता. मी ग्रुपचा नंबर किंवा व्हॉट्सअप ग्रुप नंबर मी स्क्रीनवर देईन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर तुम्हाला देखील असे नवीन नवीन गडकिल्ले आणि महाराजांचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही ग्रुपला जॉईन व्हा. आणि व्हिडिओ इथपर्यंतच होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. एक लहानसा प्रयत्न होता, पहिल्यांदा आपण गडकिल्ल्यांचे ब्लॉग केला आहे, तर I hope तुमचा सपोर्ट असाच राहील. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.